छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय जिजाऊ. आजच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले सर्वांचे लाडके संभाजीराजे छत्रपती, त्याचबरोबर पर्यटन विभागाचे मंत्री लोढाजी, प्रवीण दरेकरजी, आढळराव पाटीलजी, अतुल बेनकेजी, शरद सोनावणे, आशाताई बुचके, सौरभदादा खेडेकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, हजारोंच्या संख्येने उपस्थित शिवप्रेमी, शिवभक्त आणि पत्रकार मित्रांनो, मी सगळ्यात आधी आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी वंदन करतो आणि आजच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपण सारेजण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने आज ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी अलौकिक असा पराक्रम गाजवला, अखंड हिंदुस्थानचं स्वप्न पाहिलं आणि हिंदवी स्वराज्याचा पाया घातला, राजांच्या या जन्मस्थळी शिवजन्मतीर्थावर उभं राहणं आणि इथे येऊन दर्शन घेणं हा अंगावर रोमांच आणणारा असा अद्भुत असा अनुभव आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने शिवचरणी आणि मासाहेब जिजाऊंच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या सगळ्यांच्या मनामनामध्ये शिवराय आहेत, घराघरात शिवजयंती साजरी होती आहे, अवघा महाराष्ट्र शिवमय झाला आहे. आणि म्हणून हा एक त्या वेळची जर आपण आठवण केली तर मनात आणली तर काय त्यावेळेची परिस्थिती असेल, किती मोठा आनंद या ठिकाणी उत्सव साजरा झाला असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अलौकिक कार्य या महाराष्ट्रासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी केलं आणि त्याची आठवण एकही मिनिट एकही क्षण शिवजयंती आहेच, परंतु प्रत्येकाच्या मनामनामध्ये शिवाजी महाराजांचं कार्य असं भरून गेलेलं आहे की त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. खऱ्या अर्थाने महाराजांचा आदर्श केवळ या राज्यापुरताच नव्हता, तर तो देशासाठी आवश्यक होता. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना माहीत आहे, एक आनंदाची आणि एक अभिमानाची बाब आहे की ज्या ठिकाणी, ज्या आग्र्याच्या किल्ल्यात, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बाणेदारपणे औरंगजेबाला उत्तर दिलं, तो दिवाने आम या ठिकाणी यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आहे. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने राजे आपल्या अभिमानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. आणि म्हणून आज राज्याच्या पर्यटन विभागाने शिवनेरीच्या परिसरामध्ये हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं आयोजन केलंय. शिवनेरी हे केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर जगाचं श्रद्धास्थान आहे. आणि त्यामुळे आज आपण पाहतोय हा परिसर, अवघा परिसर भगवामय झाला आहे आणि शिवप्रेमींनी फुलून गेला आहे. खऱ्या अर्थाने भगव्याची लाट या ठिकाणी पाहायला मिळते आहे. गेली 2 वर्ष आपण पाहिलं कोरोनाचं संकट होतं, अनेक मर्यादा होत्या, परंतु सगळ्यांनी एकजुटीने हिमतीने ते कोरोनाचं संकट परतवून लावलं. त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची प्रेरणा होती, आशीर्वाद होते आणि म्हणूनच आपण या सगळ्या संकटावर मात करू शकलो. आणि म्हणून शक्ती आणि युक्ती ही दोन शस्त्र महाराजांकडे होती. जिथं शक्तीचा उपयोग नाही तिथं युक्तीचा वापर करायचा ही महाराजांची रणनीती होती आणि त्यातूनच महाराजांची स्वराज्याची निर्मिती केली. या पराक्रमाचे पोवाडे गाण्यासाठी नेहमी मगाशी पाहिलं आपण त्यांचा पराक्रम, त्यांचे पोवाडे आणि ती काय त्यावेळची कला या लहान मुलांनी देखील मर्दानी खेळ या ठिकाणी आपण पाहिला. आणि इथं येण्यापूर्वी देखील राज्य सरकारच्या वतीने आम्ही आवाहन केलं होतं, आजच्या दिवशी सगळ्यांनी घराघरात शिवआरती करा, दिव्यांची आरास करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करा. हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामधला एक मोठा क्षण आहे, मोठा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, हा मोठा सोहळा आहे. आणि म्हणून त्याचा उत्साह, जो उत्साह आहे, जल्लोष आहे, अवघ्या महाराष्ट्रात आपण पाहतोय, किंबहुना देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, स्वकर्तृत्वावर 12 मावळाचा प्रांत काबीज केला, मोगलांना आणि आदिलशाहीला जेरीस आणलं. हे सगळं केवळ सत्ता गाजवण्यासाठी नव्हतं, तर या राज्याचं कल्याण, या रयतेचं कल्याण, या प्रजेचं कल्याण व्हावं यासाठीच हे सगळं केलं. आणि म्हणून रयतेवर महाराजांचं जीवापाड प्रेम होतं. रयतेच्या रक्षणासाठी जे जे काही करता येईल ते त्यांनी केलं. रयतेच्या हितासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही. आणि म्हणून रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचं सक्त ताकीद त्यांची होती.
आणि म्हणून महाराजांनी त्यावेळी त्यांची काय दूरदृष्टी असेल, एवढे मोठे गडकिल्लो गडकोट बांधले, कसे बांधले, वरती गडावर पाण्या पिण्याचं पाणी, सगळं सगळं काय, त्यावेळेचं आर्किटेक्चर, त्यावेळेचं इंजिनिअरिंग, त्यावेळेचं दूरदृष्टी महाराजांची, या आपण म्हणजे विश्वास बसणार नाही अशा प्रकारचं काम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज एक कुशल प्रशासक होते, संघटक होते. त्यांनी जलकल्याणाच्या, शेती, सिंचन, शिक्षण, भाषा, महसुली आणि शासन प्रशासनाच्या अनेक योजना आखल्या. आणि म्हणून त्यांनी सगळ्यांची काळजी घेतली, रयतेची घेतली, शेतकऱ्यांची घेतली, सर्वसामान्य लोकांची घेतली. आणि म्हणून आज जगभरातल्या परकीय राजवटींनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमापुढे, त्यांच्या मुत्सद्देगिरीपुढे माना झुकल्या. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या काळी पेशावर ते पंजावर पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा डौलाने फडकला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून किल्ले शिवनेरी ही पवित्र पावनभूमी आहे. या किल्ल्याचं स्थान आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. इथं आल्यावर शिवरायांच्या तेजस्वी उत्तुंग व्यक्तिमत्वाची अनुभूती मिळते आणि मनोमन आपण सगळे नतमस्तक होतो. हाच आपला शिव अभिमान आहे. या परिसराचा विकास आराखडाही वेळेत आणि दर्जेदार कामासह पूर्ण होईल असं शासनाचा पूर्ण प्रयत्न आहे. आणि त्यामुळे मगाशी संभाजीराजे छत्रपती यांनी ज्या सूचना केल्या त्या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील आपल्या मनोगतातून त्याही भावना व्यक्त केल्या. खऱ्या अर्थाने इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवप्रभूंचं दर्शन घ्यायला कुणालाही बंदी असता कामा नये, ती बंदी नसेल. बिलकुल हा आपला अधिकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण पाईक आहोत आणि आता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे आपल्या ज्या काही सूचना आहेत या सूचना जनतेच्या हिताच्या आहे, लोकांच्या हिताच्या आहे. आणि त्यामुळे आपण जसं रायगडला पुढाकार घेतलाय तसंच या राज्यामध्ये आपण सगळे गडकोट किल्ले जे आहेत हा इतिहास आहे, हे आपली संपत्ती आहे, ती जपण्याचं जोपासण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. आपण सूचना करा, या सूचनांचा सर्वानुमते सर्वकष विचार करून त्याची अंमलबजावणी केली जाईल. आणि म्हणून मगाशी उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले वडूज तुळापूरचं, त्यासाठी देखील कुठेही निधी कमी पडू देणार नाही. आणि कारण शेवटी त्यांच्याच आशीर्वादाने राज्य स्थापन झालेलं आहे. आणि म्हणून आज जे नियोजनामध्ये काही त्रुटी राहून गेल्या असतील त्या त्रुटी नक्की दूर केल्या जातील. प्रशासनाला तशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे दिल्या जातील. कुणाच्याही या ठिकाणी कुणालाही इथे दर्शनापासून वंचित राहावं लागणार नाही. शेवटी हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे. आपण पाहताय की गेल्या 6-7 महिन्यामध्ये या राज्य सरकारने मी आणि देवेंद्रजींनी घेतलेले निर्णय जर पाहिले तर एकही निर्णय, सगळे निर्णय जे आहेत या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या हिताचे आहेत. कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, सगळ्यांचे जे प्रश्न होते त्याला वाचा फोडण्याचं काम, त्याला न्याय देण्याचं काम केलंय. आणि म्हणून आपण सगळ्यांना घेऊन सोबत पुढे जाणारं हे सरकार आहे, सर्वांचं सरकार आहे, आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे गडकोट किल्ल्या बाबतीमध्ये जे जे काही आपल्याला करायचं आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा आपला इतिहास आहे, हा आपला स्वाभिमान आहे, ही आपले खऱ्या अर्थाने अस्मिता आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श आपल्याला आपल्या समोर घालून दिलेला आहे आणि त्याचं कायमस्वरूपी या ठिकाणी त्यांची आठवण चिरंतन तो ऐतिहासिक ठेवा जपण्याचं काम सरकार नक्की करेल आणि यामध्ये कुठेही सरकार हात आखडता घेणार नाही, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आजच्या या शिवजयंती शिवजन्मोत्सव सोहळ्याला मनापासून मी शासनाच्या वतीने खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.